मुंबई-कलकत्ता या राष्ट्रीय महामार्गावरील GONDIA आणि भंडारा जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या सौंदड गावामध्ये रेल्वेच्या उड्डाणपुलाचे काम गेल्या 5 वर्षापासून सुरू आहे. यामुळे सर्व्हिस रोडवर मोठे खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमुळे अनेक वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो, तर अनेक वेळा वाहतुकीची देखील कोंडी होते. यांच्या विरोधात काँग्रेस कमिटीच्या वतीने आज जागो सरकार जागो हा आंदोलन करण्यात आला. सडक अर्जुनी शहरातील अजय लांजेवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केले आणि त्यांनी काँग्रेसतर्फे मोठं आंदोलन केला. सडक अर्जुनी तालुक्यात अशी चर्चा आहे की अजय लांजेवार आले आणि काँग्रेसमध्ये पहिल्यांदा असा मोठा आंदोलन झाला. या आंदोलनात पदवीधर मतदारसंघाचे आमदार अभिजित वंजारी यांच्यासह भंडारा गोंदियाचे खासदार प्रशांत पडोळे यांच्यासह मोठ्या संख्येने काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी काँग्रेस खासदार प्रशांत पडोळे यांनी NHAI अधिकारी सिन्हा यांना फोनवरून चांगलेच खडसावले.
हेलो, डॉक्टर पडोळे बात कर रहा हूँ. कहाँ पे हैं आप? अरे कहाँ पे हैं आप, पहले बताओ अभी. अरे बाहर में कहाँ पे हो? बाहर में कहाँ पे हो? अरे बाहर में किधर हो बताओ. यहाँ पे बारिश में बैठे हो, गड्ढे में बैठे हो, पानी में? क्या पागल समझे क्या हमको? तुमको बताने के बाद भी वहां पे आ नहीं रहे हो तुम. किसको बता दिया तुमने? यहाँ पे तुम्हारा कोई ऑफिसर नहीं है, तुम्हारी जिम्मेदारी है क्या नहीं? कितने लोग मरे यहाँ पे? कितने लोग मरे? कहाँ पे टीम है तुम्हारी? फालतू की बात मत करो. तुम कहाँ पे हो बताओ.
अरे बता ही नहीं रहा वो नालायक आदमी, बता ही नहीं रहा.
कहाँ पे रात में बच जाओगे? ये पुलिया का काम नहीं हुआ तो तुमको जमीन में गाड़ने का काम हमारा रहेगा, ध्यान में रखना. जंगल में जाके हम लोग बैठ रहे. चलो चलो चलो, रेलवे में चलो चलो चलो, रेलवे तो तुम लिख के लाओ वहां पे. रिटर्न में होना मेरे को, तब तक उठता नहीं मैं वहां पे. कोई नहीं उठेगा. अधिवेशन खत्म हो जाएगा, चलेगा, जाऊंगा नहीं दिल्ली में, लेकिन अभी उठूंगा नहीं.
खासदार प्रशांत पडोळे स्वतः रेल्वे रुळावर बसले होते, त्यामुळे प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली. त्यानंतर NHAIच्या अधिकाऱ्यांनी 3 दिवसात हे खड्डे बुजवून देऊ असे लेखी आश्वासन दिल्यानंतर काँग्रेसने हे आंदोलन मागे घेतले आहे.
GONDIA जिल्ह्याच्या मधल्या रेल्वे फाटकजवळ फ्लायओव्हरचं काम गेल्या 7 वर्षापासून सुरू आहे. ज्या कंपनीला काम देण्यात आलं होतं त्यांनी ते काम 2022मध्ये पूर्ण करायला पाहिजे होतं. 2.5 वर्ष जास्तीचे होऊन सुद्धा त्या कंपनीने काम केलंच नाही, उलट ती कंपनी पळून गेलेली आहे. म्हणून मला अधिकाऱ्यांनी हे सांगितलं की त्या कंपनीची बँक गॅरंटी जप्त केलेली आहे, त्यांना त्यांचं कामावरनं टर्मिनेट करण्यात आलेलं आहे. आमची मागणी ही आहे की पूर्ववत रिटेंडरिंगची प्रक्रिया होऊन सुद्धा अनेक दिवस झाले, नवीन कॉन्ट्रॅक्टर नेमला पाहिजे आणि ही या ठिकाणचा प्रश्न सोडवला पाहिजे. या ठिकाणी खालचे जे रस्ते आहेत आणि रेल्वे फाटक आहे, रस्ते इतके खराब झाले ट्रकच्या वाहतुकीमुळे की तासन तास नागरिकांना या ठिकाणी खोळंबून बसावं लागते. 2-2 तास लोक या ठिकाणी वाट पाहतात आणि त्याच्यामुळे लोकांची मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोय होते आहे. इथे पावसाचे दिवस आहे, इथे ॲक्सिडेंट होतात, अनेक लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. त्याच्यामुळे हे जे खालचे रस्ते आहेत हे सुद्धा दुरुस्त करण्याची तयारी या कंपनीची किंवा नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाची नव्हती. म्हणून आम्ही खासदारासोबत या ठिकाणी आंदोलन केलं. आंदोलन केल्यानंतर त्यांनी आमचं संज्ञान घेऊन त्यांनी आता सांगितलं की 3 दिवसामध्ये या पुलाच्या दोन्हीकडचे रस्ते ते चालण्यायोग्य, ट्रॅफिक योग्य करून देणार आणि समजा त्यांनी 3 दिवसामध्ये हे जर रस्ते व्यवस्थित केले नाही तर आम्ही 7 तारखेनंतर पुन्हा या ठिकाणी आंदोलन करू आणि तेव्हा केवळ रस्ता रोको नाही तर आम्ही रेल रोको आंदोलन सुद्धा त्या ठिकाणी करणार आहे.
आज ॲक्च्युअल सन्माननीय आमचे नेते प्रदेशाध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले साहेबांच्या आदेशान्वये आणि सौंदळ येथील परिसरातील जी 5 वर्षापासून जी समस्या सुरू आहे त्या समस्येच्या दृष्टिकोनातून सन्माननीय नानाभाऊ पटोले साहेबांनी आम्हाला आदेश केला की या पुलाचं, उड्डाण पुलाचं व रस्त्याचं दोन्ही तर्फेचं काम सुरू झालं पाहिजे. परंतु आम्ही निवेदन देऊनसुद्धा अनेक दिवसापासून हे प्रश्न सुटत नव्हते आणि म्हणून शेवटी आमच्या प्रदेशाध्यक्षांनी आम्हाला सूचना केल्याप्रमाणे आमच्या जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षा सन्माननीय वंदनाताई काळे, त्याचप्रमाणे जिल्हाध्यक्ष, त्याचप्रमाणे आमच्या परिवहनचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय बाबाजी मिश्रा, नीलमजी हलमारे, आमच्या इथल्या प्रमुख नेत्या सन्माननीय गायत्रीताई इर्ले व सर्व पदाधिकारी यांनी आम्ही एकंदरीत आज जे शासन झोपलं आहे त्या शासनाला जागी करण्यासाठी जागो सरकार जागो असं अभियान 3 पद्धतीनं आम्ही इथं आज साजरं केलं. सर्वप्रथम आम्ही पूजन केलं, म्हणजे भजन केलं, नंतर भजन केलं, त्याच्यानंतर पूजन केलं आणि त्याच्यानंतर शेवटी खासदार साहेब आल्यानंतर भांडण केलं. अशा प्रकारे आज आम्ही इथं एकंदरीत हा कार्यक्रम केलेला आहे. आणि आजचा हा आमचं जे आंदोलन आहे एकंदरीत त्यांनी आम्हाला जी वेळ मागितली हायवे अथॉरिटीनी त्या दिवसापर्यंत जर पूर्ण न झाल्यास सन्माननीय खासदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 15 ऑगस्टपर्यंत जर या रस्त्याचं काम पूर्ण झालं नाही.
3 दिवसात रोड त्यांनी ज्याप्रमाणे सांगितलं आणि 3 दिवसात त्यांनी रोड पूर्ण केलं नाही तर आम्ही काँग्रेसच्या तर्फे, परिवहन विभागाच्या तर्फे आम्ही खूप मोठा रास्ता रोको या ठिकाणी आंदोलन करू. आणि त्याच्यात कारण की खूप वर्षापासून हा काम रखडलेला आहे, तरी हा शासन जागोने झोपल्याचा सोंग करत आहे. ह्या सरकारला आम्हाला जागवायचं आहे आणि जागली नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने ह्या ठिकाणी आंदोलन करू. आम्हाला इथे समस्या माहीत आहे, आमच्या इथं बालपण गेलं आहे, तेव्हाचा सौंदड आणि आता सौंदडमध्ये खूप मोठा फरक झालेला आहे. ह्या गोष्टीला सरकारने जागावं आणि तत्काळ समस्या कराव्या, नाहीतर आता आदरणीय खासदार महोदय प्रशांत भाऊ पटोलेजी या ठिकाणी आले होते, अभिजित भाऊ वंजारीजी आले होते, आदरणीय अजय भाऊ लांजेवारजी होते आणि त्यांनी अल्टिमेटम दिले आहे. ह्या अल्टिमेटमध्ये त्यांनी काम केलं नाही, ज्यांनी ज्या आता लेखी दिली त्या पद्धतीने त्यांनी काम केलं नाही, तर आम्ही आमच्या स्टाईलने इथं आंदोलन करू.
आज जिस तरह से सुनियोजित तरह से हमने यह आंदोलन लिया था, ये हमने शासन प्रशासन को आड़े हाथ लेने का एक हमारा सफल प्रयत्न रहा, क्योंकि आप जिस तरह से देख रहे हैं, हम जहाँ खड़े हैं वहाँ की दुर्दशा देखिए और मेरे सीधे तरफ आप देखना, जहाँ सामान्य लोगों के घर है वहाँ पे घुटने तक पानी जा चुका है, वहाँ पे छोटे छोटे बच्चे उस घर में रहते हैं, दिन में कई बार वहाँ सांप बिच्छू निकल रहे हैं। तो क्या ये हमारी सबकी नैतिक जिम्मेदारी नहीं है कि इस सबके ऊपर हमने सवाल उठाना चाहिए? इसीलिए आज हमारे जिले के अध्यक्ष और हमारे अजय भाऊ और हमारे खासदार, हमारे आमदार, ये सब का संज्ञान लेने के लिए यहाँ आए थे और एक अल्टीमेटम देने आए थे प्रशासन को। और हमारे इसमें प्रमुखता से हमारी महिला संगठन इसमें आगे रही, हमारे जिले की महासचिव व हमारी इस सौंदड़ की माजी सरपंच गायत्री ताई इरले जी, इन्होंने यहाँ रहते हुए यहाँ के लोगों की जो दुर्दशा खुद देखी है और महसूस की है, रोज़ यहाँ होते हुए एक्सीडेंट्स और रोज़ यहाँ होता हुआ एक ट्रैफिक जाम, कई बार बच्चों को स्कूल जाना होता है, कई बार बच्चों की एग्ज़ाम्स रहती है, 4-4 घंटे यहाँ ट्रैफिक जाम रहता है। तो क्या एक जिम्मेदार नागरिक होने के नाते ये हमारा फ़र्ज़ नहीं है कि हमने शासन को ये सारी समस्या से अवगत कराना चाहिए? और ये सारी समस्याओं को अवगत कराने के लिए ही हम लोगों ने आज ये आंदोलन किया था और मुझे लगता है कि ये हमारा ये सफल आंदोलन है। जिस तरह से 3 दिन का अल्टीमेटम दिया गया है, अगर 3 दिन में हमारी समस्याओं का निराकरण नहीं हुआ तो इससे भी ज़्यादा उग्र आंदोलन करना हम कांग्रेसियों को अच्छे से आता है।